शहर पथविक्रेता समिती सदस्य निवडणूक आरक्षण सोडत संपन्न. nagarparishad सभागृहात पार पडली सोडत. पथविक्रेते प्रतिनिधींचीही उपस्थिती. nagarparishad Karanja मुख्याधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी श्री दीपक मोरे यांच्या अध्यक्षतेखाली नऊ सप्टेंबर रोजी नगर पथ विक्रेता निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत आरक्षण सोडत कार्यक्रम nagarparishad सभागृहात दुपारी एक वाजता घेण्यात आला. सदर कार्यक्रमास मुख्याधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपक मोरे, उपमुख्याधिकारी निशिकांत परडीकर, कार्यालय अधीक्षक अब्दुल अजीज, लेखाधिकारी रमेश गिरी, विद्युत अभियंता अंकुश कतले, सभा लिपिक समाधान खंडारे, विठ्ठल ढाकुलकर, शहर अभियान व्यवस्थापक संघरत्न नरवाडे, समुदाय संघटक राजू मनवर, व्यवस्थापक सागर हिरे, सहाय्यक रत्नकुमार गजभिये, पथविक्रेता प्रतिनिधी प्रतिभा मडामे, कल्पना पिंजरकर, साधना सोरते, अब्दुल एजाज, अशफाक अहमद खान, शशिकांत हनुमंते, रमजान नंदावले, हसन पटेल, दत्ता ठाकरे उपस्थित होते. मुख्याधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दीपक मोरे यांनी उपस्थित सर्व पथविक्रेते यांना पथविक्रेते निवडणूक दोन हजार चोवीस व आरक्षण सोडत कार्यक्रमबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर महिलांकरिता दोन राखीव जागांसाठी चिठ्ठी सोडतीद्वारे शालेय विद्यार्थिनीच्या हाताने आरक्षण सोडत काढण्यात आली, ज्यामध्ये महिला आरक्षण अल्पसंख्याक प्रवर्ग व इतर मागासवर्ग या प्रवर्गाकरिता राखीव निघाले. सर्वसाधारण गटाकरिता एकूण तीन, अल्पसंख्याक महिला राखीव एक, इतर मागासवर्ग महिला राखीव एक, अनुसूचित जमाती नऊ, विकलांग गट एक, अनुसूचित जाती एक अशा प्रकारे आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर करण्यात आला. शहर अभियान व्यवस्थापक संघरत्न नरवाडे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या परवानगीने आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न झाल्याचे जाहीर केले.